नमस्कार, मी वास्तुशास्त्र कुंडली पंडित शिवकुमारश्री, पुणे. ॲज कमिटेड मी परत तुमच्यासाठी आज लाईव्ह येतो म्हणून सांगितलं होतं, तर मी आता आलेलो आहे. क्वेश्चन आज सब्जेक्ट जो घेतला होता तो म्हणजे गव्हर्नमेंटच्या एक्झाम्स, ज्या स्पर्धा परीक्षा आपण देतो त्यात यश मिळवण्यासाठी IAS असेल किंवा IRS असेल, IPS असेल, DYSP असेल किंवा तहसीलदार आहे, PSI आहे, कॉन्स्टेबल असेल किंवा कुठल्याही श्रेणीतल्या लोकांना गव्हर्नमेंटची परीक्षा, बँकिंगच्या देतो आपण, सेलटॅक्सच्या देतो, एक्साईजच्या देतो आपण परीक्षा. या सगळीकडे माझे क्लायंट ऑलरेडी आहेत. मागच्या वर्षीच, मागच्या याच वर्षी IAS जो ऑफिसर मुलगा साळुंखे आहे, पियुष साळुंखे, हा 24 एजमध्ये IAS officer, 100 लोक म्हणजे 1000 लोक असतात, त्यातल्या पहिल्या 40 ते 50 मध्ये त्याचा रँक लागला. त्याचं घर वास्तुशास्त्रावर मी डिझाईन केलं होतं आणि पत्रिका बघून बऱ्याच गोष्टी आपण त्या प्लॅनिंगमध्ये होत्याच. अशा पद्धतीने अनेक क्लायंट माझे, अनेक माझे व्हिडिओज पण आहेत ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये, ज्यांनी ऑलरेडी क्लास 1 क्लास 2 रेंजमध्ये गेलेले आहेत असे पण आहेत. त्यांना ऑलरेडी प्लॅनिंग पत्रिकेप्रमाणे बघून यश मिळण्याची पत्रिका आहे, ठीक आहे. तर त्याच्या पुढे आपण काय केलं तर अजून जरा जे काय तुम्हाला यश मिळण्याची अडचणी येतात त्या कमी करून लवकरात लवकर यश प्राप्त कसं करता येईल या दृष्टिकोनातून वास्तुशास्त्र असेल, पत्रिका असेल, या दोन्ही पॉईंटवर मार्गदर्शन केलेलं आहे. 24 वर्ष करतोय, तुम्हाला माहितच आहे. आजचा सब्जेक्ट जो प्रतिस्पर्धीमध्ये जिंकणे किंवा अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये पास होण्यासाठी काय करायला पाहिजे, काही वास्तू टिप्स मी तुम्हाला देणार आहे. फर्स्ट म्हणजे तुमचं जे घर, राहतं घर जे आहे, राहतं घराचं वास्तू पर्सेंटेज हे चांगलं असलं पाहिजे की ज्यामुळे आहे ते घर तुम्हाला तुमच्या प्रॉस्पेरिटीसाठी सपोर्ट करेल. तुमचं घर किती पर्सेंट परफेक्ट आहे किंवा नाही आहे हे माझं वास्तुपंडित 124 या ॲपवर फ्री बघू शकता. ते अँड्रॉइड आणि iOS या दोन्हीमध्ये पण आहे. ते एकदा बघितलं की जर पर्सेंटेज तुम्हाला समजा तुमच्या घराचं पर्सेंटेज 28 वाढवण्यासाठी काय करायला लागेल, हे ऑलरेडी ऑनलाईन उपाय माझ्या त्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. त्या ॲपवरून तुम्ही उपाय करू शकता. ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये या ॲपचा वापर केला जातो. हॉलंड आहे, स्पेन आहे, US आहे, हाँगकाँग आहे, सगळीकडेच वापर केला जातो. भारतात तर सगळ्या राज्यात वापर केला जातो घराचं पर्सेंटेज वाढवण्यासाठी की प्रॉस्पेरिटीसाठी.
त्यानंतर अभ्यास करताना नॉर्मली कोणत्याही परीक्षा आपण जेव्हा देता त्या परीक्षेत तुम्हाला यश मिळायला पाहिजे. अगदी आता 10वी आणि 12वीची परीक्षा पण आलेली आहे, चांगले पर्सेंटेज पाहिजे, पडले पाहिजे म्हणून आई वडील कष्ट करतात. बेसिकली आईच म्हणजे, कारण रिस्पॉन्सिबिलिटी शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आई बऱ्यापैकी घेत असते. तिला पण असं वाटतं की माझा मुलगा अभ्यास करत नाही, आता याला किती मार्क पडतील, याला पुढे आता दहावीला चांगले मार्क पडून सायन्सला जाईल का, किंवा हा इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळेल का, किंवा बरेच सेक्टर असे असतात. आता या दृष्टीने विचार केला तर अभ्यास करताना पहिलं तर तुम्ही ज्या रूममध्ये अभ्यास करता ती रूम प्रचंड पुष्कळ असं लाईट्स असले पाहिजेत, हा महत्वाचा मुद्दा. ज्या ठिकाणी अभ्यास करतो पार्ट तर अभ्यास जर क्लिअर लाईट पाहिजे, पहिला मुद्दा. सेकंड, तुम्ही अभ्यास करताना जेव्हा बसाल तेव्हा तुमचं फेसिंग टुवर्ड्स ईस्ट किंवा नॉर्थ असायला पाहिजे. समजा तुमचं 1 BHKचा फ्लॅट आहे तर हॉलमध्ये, लिव्हिंगमध्ये तुम्ही ईशान्य कोपऱ्यात पूर्वेला किंवा उत्तरेकडे तोंड करून बसू शकता. समजा बेडरूममध्ये अभ्यास करायचा आहे तिथं पण तुम्ही पूर्वेला किंवा उत्तरेला तोंड करून ईशान्य कोपऱ्यात बसू शकता. त्याचबरोबर ईशान्य कोपऱ्यात कुठंच जागा नसेल तर पश्चिमेला बसू शकता. मात्र तुम्ही कोणत्याही रूममध्ये आग्नेय कोपऱ्यात आणि नैऋत्य कोपऱ्यात अभ्यास करू नका. त्या ठिकाणी अभ्यास केल्यानंतर काहीही लक्षात राहत नाही आणि बऱ्यापैकी काही म्हणण्यापेक्षा लक्षात चांगलं राहत नाही की ज्यामुळे पर्सेंटेजमध्ये तुमचं अपग्रेडेशन काही होईल. अभ्यासाचं पोझिशन मी तुम्हाला सांगितले कुठं अभ्यास केला पाहिजे ते. अनेक वेळा घरामध्ये जागेच्या कुठे कंटाळा बेडवर बसून अभ्यास करतो, कधी कधी खुर्ची टेबल घेऊन आपण असं अभ्यास करतो की फेसिंग साऊथला होतं, म्हणजे कळत नाही नक्की कुठल्या साईडला, घराचं डायरेक्शन तुम्हाला माहीत पाहिजे. त्याचबरोबर घराचा एंट्रन्स नैऋत्याला असेल तर त्या ठिकाणी मग रेझिस्टन्स, त्यासाठी मी उपाय पूर्वी तुम्हाला दिलेले आहेत. हा झाला अभ्यासाचा पाठ. प्रत्येक घरामध्ये प्रत्येक रूम जे आहे ईशान्य कोपरा स्वच्छ असला पाहिजे तर अभ्यासाची प्रगती त्या घरामध्ये जोरात होते. त्याचबरोबर ईशान्य कोपऱ्यात टॉयलेट असेल तरी अभ्यासाला अडथळा येत असतो, म्हणून ईशान्य कोपऱ्यात टॉयलेटला माझा मिरर जो आहे वास्तुशास्त्राचा प्रोडक्ट तो तुम्ही लावू शकता दोष कमी करण्यासाठी. समजा बैठक घर जर असेल तर हे बैठक घर जे आहे या बैठक घराच्या बाहेरच्या साईडला ईशान्य कोपऱ्यात जर का कचरा कुंडी असेल किंवा अस्वच्छता असेल किंवा खूप मोठा दगडांचा ढीग पडला असेल किंवा इलेक्ट्रिकचा खांब काहीतरी असेल, मेजर ट्रान्सफॉर्मर असेल, त्यावेळेला पण तेव्हा अडचणी येऊ शकतात. म्हणून जे तुम्हाला शक्य क्लीन करणं एवढं शक्य आहे ते क्लीन तुम्ही करू शकता.
त्यामुळे तुम्हाला गॅरंटेडली त्याचा फायदा होईलच होईल. ज्या लोकांचं बैठं घर आहे की ज्या लोकांचा बंगला आहे त्या लोकांना मुलांना चांगलं पर्सेंटेज पडायला पाहिजे असं वाटत असेल तर ईशान्य कोपऱ्यात कमीत कमी 4,000 ते 5,000 लिटरचं पाण्याची टाकी घ्या. तुम्हाला 100% विदिन 6 मंथ्समध्ये मुलाच्या वागणुकीमध्ये आणि त्याचबरोबर मुलांच्या अभ्यासामध्ये अपग्रेडेशन झालं दिसेल तुम्हाला. आता हे तुम्हाला अभ्यासासाठी ईशान्य कोपरा किती महत्वाचा आहे तुम्हाला सांगितलेलं आहे. बरेच लोक जॉईन आहेत. गोपीनाथ तावडे नमस्कार, मुंबईचे, आपण कालच भेटलो मुंबईच्या ऑफिसला. स्नेहा शेलार नमस्कार, दीपक भावसार नमस्कार, कल्पना कराड नमस्कार, सुवर्णा पाटील नमस्कार, सुनील सपकाळ नमस्कार, सर्व नमस्कार. तर आजचा एपिसोड खूप महत्वाचा आहे आणि आता परीक्षा जवळ आलेल्या आहेत मुलांच्या. अभ्यास कुठे केला पाहिजे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, स्वच्छतेसंबंधी सांगितलेलं आहे. अजून एक आहे की गायत्री मंत्राचा जो इफेक्ट आहे हा तुमच्या सबकॉन्शियसवर आणि बुद्धिमत्तेत तीव्रता वाढवण्यासाठी खूप मोठा इफेक्ट करते. म्हणून सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर 21 वेळा किंवा 108 वेळा जर गायत्री मंत्र म्हटलं तुम्ही, गॅरंटीला तुमचं सबकॉन्शियस किंवा ब्रेनची पॉवर वाढवण्याचं काम करतं. हे दिल्लीच्या एम्स हॉस्पिटलने तर फेमस प्रसिद्ध केलेलं आहे एका न्यूज चॅनल. कुठेही तुम्ही कुठेही तुम्हाला दिसेल. जगातला एकच मंत्र असा गायत्री मंत्र आहे की ज्यामुळे माणसाचं ब्रेन पॉवर वाढते आणि सहनशक्ती वाढते आणि माणसाचं माइंड अतिशय काम आणि शांत पद्धतीनं काम करतं, असं दिल्लीच्या एम्स हॉस्पिटलच्या शास्त्रज्ञ डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यांनी सलग 5 वर्ष 100 ते 150 डॉक्टरांनी त्यावर अभ्यास केला आणि त्यावर थेसिस लिहून ते डिटेलायझेशन दिलेलं आहे. एवढं आपल्या इथंच एम्स हॉस्पिटल दिल्लीचं नाही, जर्मनी असेल, त्याचबरोबर US मध्ये पण शास्त्रज्ञांनी अभ्यास केला आहे, साऊंड वेव्हचा अभ्यास केलेला आहे. तर मी इंजिनियर असल्यामुळे technical point of view analysis खूप करतो आणि खूप टेक्निकल अभ्यास करतो, मला थोडा कॉन्फिडन्स येतो की तुम्हाला मी टेक्निकल भाषेचं समजावेल. तर माइंडचं वर जो रेझोनन्स इफेक्ट होतो या मंत्राचा, त्यामुळं तुमचं माइंड अजून पॉवर अप होतं, अभ्यास लक्षात जास्त राहतो, तुमचं मन स्थिर राहतं, सहनशील राहतं, कितीही प्रेशर आलं तुम्हाला कधी त्याचं बिलकुल काहीही वाटत नाही आणि सारखी झोप येणं जे तो प्रकार निघून जातो. गायत्री मंत्र आपल्या 8वी 9वी 10वी 11वी मुलं असतील किंवा जे लोक आज एक्झाम देत आहेत त्या लोकांसाठी गायत्री मंत्र खूप गरजेचं आहे. 108 वेळा म्हटलं one of the best thing. सकाळी उठल्यानंतर म्हणा बेस्ट, दिवसभर चांगला जायला पाहिजे. अजून एक आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या लोकांना खरंच MPSC, UPSC, बाकीच्या टॅक्स किंवा गव्हर्नमेंटमध्ये ज्या लोकांना जायचं असेल त्या लोकांनी, की ज्या लोकांना इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये जायचं असेल त्या लोकांना ओम ह्रीम सूर्याय नमः, ओम गुरुवे नमः हे दोन्ही जप अल्टरनेटिव्ह 108 108 वेळा कमीत कमी करा. ओम ह्रीम सूर्याय नमः, ओम ह्रीम सूर्याय नमः, ओम ह्रीम सूर्याय नमः. कधी मंत्र म्हणताना तुमच्या दोन्ही या भुवयाच्या मध्यभागी जे आज्ञाचक्र आहे त्या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन असणं सगळ्यात गरजेचं आहे. तुम्ही मंत्र म्हटला आणि लक्ष दुसरीकडे असेल, उद्या कुठं जायचंय आपल्याला किंवा संध्याकाळी कोणाकडे जेवायचंय असं काही, कुठं मित्राकडे जायचंय वगैरे असं विचार करून मंत्र म्हणा, there is nothing going to happen. Concentration, मन हा आतला पार्ट आहे, ह्याचं कॉन्सन्ट्रेशन आतमध्ये तुमच्या बुद्धीमध्ये आज्ञाचक्रामध्ये पाहिजे. 100% रिझल्ट याचा तुम्हाला मिळालाच पाहिजे. या दोन्हीही जे भुवयाच्या मध्यभागी कपाळाला या सेंटरला इथे तुमचं 1.5 इंच अंतरावर आज्ञाचक्र असतं, तिथून ते रेज कॅप्चर करू शकतं. ॲज वेल ॲज ते आज्ञा देण्याची ताकद सबकॉन्शियस, डोळे बंद केले की तुमचं आज्ञाचक्र चालू व्हायला पाहिजे की सगळी गोष्टी ऑटोमॅटिकली पॉझिटिव्ह घडू शकतात. सबकॉन्शियसमध्ये आज्ञाचक्र हे खूप महत्वाचं आहे. ओम ह्रीम सूर्याय नमः, ओम गुरुवे नमः हे मंत्र खूप महत्वाचे आहेत गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये काम करणाऱ्या लोकांना किंवा इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये जाणाऱ्या लोकांसाठी. त्याबरोबर ज्या लोकांना वाटतं चांगले पर्सेंट पडले पाहिजे, कुठेही मला ऍडमिशन मिळायला पाहिजे, ऍडमिशन मिळताना मला त्रास नाही यायला पाहिजे, तर हनुमान चालीसा जे आहे हे दररोज आंघोळ झाले सकाळी 100% वाचा, तुम्हाला रिझल्ट मिळायलाच पाहिजे. हे प्रॅक्टिकल अनुभवलेला 100% रिझल्ट ओरिएंटेड तुम्हाला मी सांगतो. म्हणजे काहीतरी पुस्तकात वाचून तुम्हाला काहीतरी प्रोग्राम घ्यायचा म्हणून तुम्हाला सांगतो असं नाही. मी ज्या गोष्टी सांगतो त्या रिझल्ट ओरिएंटेड असतात आणि याचा हजारो लोकांना रिझल्ट मिळालेला आहे आणि हा तुम्हाला पण मिळावा हा उद्देश ठेवून मी तुम्हाला दरवेळा मी काही काही गोष्टी सांगत असतो. हनुमान चालीसा वाचा 100%. आणि लोक भीमरूपी महारुद्रा पण वाचतात, हनुमान वडवानल स्तोत्र वाचतात, पण सगळ्यामध्ये हनुमान चालीसा हे अतिशय गरजेचं आहे. कारण तुलसीदास रचित हे हनुमान चालीसा आहे. आणि हे कसं झालं हे पण आता लक्षात आलं सांगतो. जेव्हा तुलसीदास रामचरितमानस रामासंबंधी लक्ष्मणासंबंधी जेव्हा यांच्या संबंधी भजन किंवा संबंधी कहाणी सांगत बसायचे एखाद्या झाडाखाली, रामाच्या मंदिराच्या तिथंच ते असायचे. दररोज संध्याकाळी रामाचं भजन चालू झालं किंवा रामाची कहाणी चालू झाली जीवनावरची, की अनेक लोक गावात येऊन बसत होते. त्यामध्ये एक म्हातारा माणूस पण कायम येऊन बसत होता. असं रामाच्या चरित्राचं पूर्णपणे कहाणी संपत संपत आली आणि जो शेवटचा दिवस होता या राम आणि हनुमानाचं, हनुमान रामाला सोडून जाणार, राम त्याला आज्ञा करतो, ही सगळी कथा ज्यावेळा कथा सांगणं त्यावेळा तुलसीदासांचं चालू होतं. त्यावेळा दररोज दररोज येणारा एक जो म्हातारा बाकी लोकांच्या बरोबर पण येत होता, तो म्हातारा ढसढसून रडायला लागला. त्याला खूप म्हणजे खूप इतकं रडत होता तो त्याला सहन होत नव्हतं. सगळे गेल्यानंतर तुलसीदासने विचारलं, का बाबा तुम्ही एवढे का रडता? नाही म्हणून तुम्ही ज्या पद्धतीनं मनापासून रामाचं कहाणी सांगितली, हा सगळाचा प्रवास माझ्या डोळ्यासमोर आज इथे उभारला आणि श्रीरामाची मला प्रचंड आठवण आली, म्हणून मला खरंच मला आज मनापासून त्या गोष्टी सगळ्या आठवल्या, म्हणून मला मी कंट्रोल करू शकलो नाही, असं म्हणत हनुमानाने डायरेक्ट त्यांना दर्शन दिलं. तो म्हातारा जो माणूस होता, दुसरा कोण दुसरा कोण दुसरा दुसरा कोणी नव्हता, तो प्रत्यक्ष हनुमानच होता. जेव्हा हे दर्शन तुलसीदासना झालं तेव्हा त्यांनी त्या स्पॉटला हे लिहिलेलं हे हनुमान चालीसा आहे. म्हणून प्राकृत हिंदी पण नाही, मराठी पण नाही, ते हनुमान चालीसा वाचतो आपण, प्रत्यक्ष हनुमाना दर्शनानं लिहिलेलं तुलसीदासांचं हनुमान चालीसा आहे. ते जर लोक तुम्ही वाचत असाल तर प्रत्यक्ष हनुमान देवता तुमच्यावर प्रसन्न राहील. आणि ते हनुमान हे चिरंजीवी आहे, तुम्हाला माहिती आहे, कुठल्याही संकटाला मात करण्यासाठी आणि कुठल्याही परीक्षेत तुम्हाला यश मिळण्यासाठी आणि तुम्हाला धाडस देण्यासाठी हनुमान अतिशय गरजेचा आहे. अशा पद्धतीनं हा हनुमान चालीसा महत्वाचे आहे. गायत्री मंत्र महान आहे, तो एक महत्वाचा आहे. आणि ज्या लोकांना खूप काम करून पण यश मिळत नाही, अडचणी येत आहेत, डिस्टर्बन्स क्रिएट होते, खूप वेळा परीक्षा दिला तरी यश मिळत नाहीये, अशा लोकांसाठी कालभैरव स्तोत्र जे आहे, कालभैरवाष्टक नव्हे, कालभैरव स्तोत्र संस्कृतमध्ये 14 ओवी आहेत, श्लोक आहेत, ते वाचायला सुरुवात करा. तुमचं निगेटिव्हिटी, रात्री पडणारं स्वप्न, कॉन्सन्ट्रेशन ऑफ माइंड ते हटणं, या गोष्टी 100% तुमच्या पॉझिटिव्हली बंद व्हायला लागतील आणि तुम्हाला फ्रेश पण वाटेल आणि कामं पण पटापट तुमची होतील. कालभैरव स्तोत्र वाचा. या 10वी 12वीची मुलं असतील त्या सगळ्या मुलांनी किंवा गव्हर्नमेंटची ज्या परीक्षा त्या लोकांनी पण, विद्यार्थ्यांनी या सगळ्या गोष्टीचं अनुकरण केलं तर 100% तुम्हाला जीवनामध्ये सक्सेस मिळाला पाहिजे. याचबरोबर वास्तुशास्त्राचे काही प्रोडक्ट आहेत की ज्यामुळे तुम्हाला यश मिळण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
तर अनेक लोकांनी रिझल्ट दिलेलेच आहेत, ते दरवेळा सांगतोच आहे मी, अनेक वेळेला टीव्हीला सांगतच असतो मी. ताम्रजलम म्हणून जो प्रोडक्ट आहे, ताम्र तोयम, तोय म्हणजे पाणी, तांब्याचं पाणी असं तीव्र बुद्धीचं यंत्र बघू शकता, हे असं एनग्रेव केलेलं आहे. तर जे हे यंत्र पाणी भरून दररोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर एकदा, सकाळी एकदा प्या, उठल्या उठल्या आंघोळ झाल्या तरी सकाळी उठल्या उठल्या प्या, अनुशापोटी प्या, दुपारी पिऊ शकता, रात्री झोपताना प्या, रात्री परत भरून ठेवा, सकाळी प्या. तीव्र बुद्धी, बुद्धी तीव्र होण्यासाठी हे तांब्याचं ताम्र तोयम काढलेलं आहे. आणि रिझल्ट हे ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये आहेत. ह्युस्टनमधनं पण माझे क्लायंट एक घेऊन गेले होते, त्यांनी पण मला सांगितले त्यांचा मुलगा जरा सर्वसामान्य मुलापेक्षा कमी बुद्धी असलेला किंवा अशा टाईपच्या शाळा ज्या असतात त्या शाळेत घातला होता, पण त्या ठिकाणाहून तो ट्रान्सफर चांगल्या शाळेत झाला आणि खूप बुद्धिमत्ता त्याची वाढली आणि त्याचं जे ॲव्हरेज होतं त्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्याचा आता शिक्षणामध्ये प्रगती जोरात चालू झालेली आहे. भारतामध्ये अनेक ठिकाणी, इंडिया म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण, बाहेर देशामध्ये खूप लोकांना फरक आहे. हे तीव्र बुद्धी होण्यासाठी यंत्राचं पाणी पिल्यास आपापलीच आपल्या त्याचा आपल्या मनावर परिणाम होतो आणि कॉन्सन्ट्रेशन वाढतं, बुद्धीवर परिणाम होतो, लक्षात ठेवण्याचं ते इंद्रिय आहे ते जागृत होतात. यासाठी हे जागृत इंद्रिय होतात यंत्राने, हे मी बायोफील्ड अनालिसिस स्पष्ट हे सिद्ध केलंय लंडनच्या लॅबमधून, as well as government of India Delhi मिनिस्ट्रीचं copyright आहे, भारत सरकारचं, त्यामुळे तुम्हाला कॉपी करू शकत नाही. तर ह्याचा रिझल्ट 100% हे पिऊ शकता. त्याबरोबर हे सरस्वती आणि गणपतीचं स्टँड आहे, हे आहे. सरस्वती मातेचं या ठिकाणी मूर्ती आहे, इथे गणपती आहे. पेन स्टँड आहे, या ठिकाणी पेन पेन्सिल तुम्ही ठेवू शकता. जेव्हा जेव्हा तुम्ही पेन किंवा पेन्सिल उचलाल समोरून, तेव्हा तुमचा हात लक्ष्मी सरस्वती आणि गणपतीच्या पायाजवळ जाऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारे हे सरस्वती देवता जी आहे, ते मंत्र पण आहे त्या ठिकाणी, तुम्ही जर बघू शकता या ठिकाणी, ओम नमः शिवाय, ओम श्रीं श्रीं सरस्वती नमः गणपती, गणपती कारक आहे म्हणून गणपतीचा मंत्र आहे. त्यानंतर या कुंदेंदु तुषार हार धवला हा दुसरी मंत्र आहे, तो स्तोत्र सर हे पण याच्या मागं आहे. अशा पद्धतीने हे पेन स्टँड आहे, हे मुलांनी अभ्यास करताना समोर ठेवावं, ज्यामुळे सरस्वती आणि गणपती या दोघांचा आशीर्वाद आपल्या मागं राहतो. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तुम्हाला माहिती आहे, तुम्ही लहान असताना सरस्वती आणि गणपतीचं रेखाटन करून आपण पाठीची पूजा करतो, मला अजून आठवते. अशा प्रकारे सरस्वतीचं पूजन हे आपण करू शकत नाही विद्यार्थी दशेमध्ये. सरस्वती पूजनाशिवाय तुम्ही शिक्षणाला काही अर्थ नाहीये. ते लक्षात राहून त्याचा जीवनामध्ये चांगला वापर होऊन कॉन्सन्ट्रेशन वाढावं, ही देवता जी आहे या देवता प्रसन्न व्हावे यासाठी हे जे आहे ना, हे लाकडाचं आहे, हे पाईन वूडचं आहे. पाईन वूड म्हणजे बॅनवूड म्हणजे देवदार वृक्ष, हे सगळं युरोपमधून पायनवूड मागवतो बेस्ट क्वालिटीसाठी. 100 वर्ष तर कमीत कमी लाईफ असायला पाहिजे, हा माझा दृष्टिकोन. वॉटरप्रूफ करूनच आपण ते प्रोडक्ट नंतर तुमच्या हातात देत असतो. त्यानंतर जे आहे ते पॅड एक आहे. यात मंत्र बघा, या देवी सर्व भूतेषु विद्यारूपेण संस्था नमस्ते नमस् नमस्ते नमो नमः असा मंत्र बघायला मिळेल तुम्हाला. त्याचबरोबर इथे कंपास आहे, त्या ठिकाणी पेन्सिल ठेवू शकता, या ठिकाणी तुम्ही खोटरबर ठेवू शकता इकडे, आणि त्यामध्ये मॅग्नेट आहे, त्याच्यामुळे बंद केलं की बंद होतं ते. आणि इथं आहे. आणि ओम ह्रीम ऐम ह्रीम ओम सरस्वत्यै नमः बीज मंत्र, गणपती नमः, तीव्र बुद्धी यंत्र आहे, या आपलं मंत्र आहे, या एक यंत्र दिसतं, कॉपीराईट ते आहे. त्यानंतर या बॅक साईडला सरस्वती द्वादश नामावली पण दिलेली आहे, सगळं वॉटरप्रूफ आहे जे काय आहे. तर हे मुलांना अभ्यासासाठी, तीव्र बुद्धीसाठी यंत्र या ठिकाणी, मंत्र पण आहे. हे मंत्र तुमच्या सबकॉन्शियस कायम परिणाम करतात आणि हे पण एक पॅड आहे, अभ्यासासाठी वापरू शकता. स्पर्धा परीक्षा असेल किंवा 10वी 12वीच्या मुलांसाठी पण ते महत्वाचं आहे. त्याचबरोबर अजून एक आहे ते म्हणजे ताम्र कुपी, म्हणजे यामध्ये जे यंत्र आहे, हे यंत्र आहे व्हर्टिकल यंत्र, मी दाखवलं, हे व्हर्टिकल यंत्र आहे. याच्यामध्ये हे यामध्ये असतं, याच्यामध्ये ते कट टू कट असं बसतं बरोबर. यामध्ये पाणी भरून तुम्ही याचं पाणी पिऊ शकता. तीव्र बुद्धीसाठी, प्रतिस्पर्धेमध्ये यश मिळण्यासाठी लक्ष्मी यंत्र पण त्यामध्ये दिलेलं आहे की तुमच्या शरीरामध्ये असलेल्या लक्ष्मीची ताकद जी आहे ती ऊर्जा तुम्हाला मिळावी म्हणून लक्ष्मी यंत्र पण आहे. सूर्य यंत्र जे आहे की ज्यामुळे गव्हर्नमेंट सेक्टर कुठल्याही परीक्षा पास होण्यासाठी सूर्य गरजेचं आहे, त्याची कृपादृष्टी म्हणून ते पण यामध्ये आहे. हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे आपल्या स्टडीसाठी मेन, आणि जे काही नोकर काम करणारे लोक आहेत त्या लोकांना प्रमोशन मिळण्यासाठी पण, ज्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी अप्रिशिएशन मिळण्यासाठी ते पण यंत्र याच्यामध्ये आहे. तर यामध्ये 1.5 ग्लास पाणी बसतं. तुम्ही सगळे लोक लहान अगदी छोट्या बालवाडीच्या मुलापासून जे नोकरी करणारे बिझनेसमन हे तांब्याचं प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता. छोटंच आहे, एकदम इझी पकडता येईल असं. खूप मोठी बॉटल अशी 1 लिटर जास्ती याची नाही आहे, छोटी बॉटल आहे, तुम्ही कॅरी करू शकता. वॉटरप्रूफ पण आहे आणि यंत्राच्या इफेक्टमुळे त्याचा इफेक्ट तुमच्या जीवनावर पॉझिटिव्हच होतो. अशा पद्धतीनं हे एक आहे. आणि कंपास पेटी पण आहे, सरस्वती शारदा देवी असं मंत्र पण आहे, त्याबरोबर आतमध्ये कंपास आहे, मंत्र आहे त्यामध्ये, आणि ह्याच्यामध्ये पण यंत्र आहे. हे ते 40-50 काय लाकडाचं हे पण दिलेलं आहे. अशा पद्धतीने आपली भारतीय संस्कृती जी आहे, भारतीय संस्कृती विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या या वास्तू प्रोडक्टमधनं मी आणायचा प्रयत्न केला की ज्यामुळे भारतीय संस्कृती मंत्र आहे, देवता आहे, आणि ज्या व्हॅल्यू आहे मुलांना कळावं, त्याचं कॉन्सन्ट्रेशन ऑफ माइंड व्हावं. ते यंत्र जी ते बघितलं तुम्ही प्रोडक्टवरची, ते 20 ते 25 फुटापर्यंत ओरा लेवल पडतो आणि त्या ओरामध्ये तुमचं कॉन्सन्ट्रेशन ऑफ माइंड होणं, एका ठिकाणी स्थिर बसून अभ्यास करणं, ती इच्छा तयार होणं, लक्षात राहणं, हे सगळं विचार करूनच हे यंत्र किंवा मंत्र या ठिकाणी वास्तुपुरुषासाठी दिलेले आहेत. हे सगळे माझे कॉपीराइटेड प्रोडक्ट आहेत.
मुंबईला पण शोरूम आहे आणि आता पुण्यामध्ये आहे. अजून एक 4 महिने दुबईला पण शोरूमचं काम चालू आहे, ते पण पूर्ण होईल. असा वर्ल्डमध्ये 24 कंट्रीमध्ये माझं शोरूम असावं आपल्या भारतीय संस्कृतीचं आणि भारतीय प्रोडक्टचं, अशी माझी इच्छा आहे. त्याप्रमाणे माझं काम चालू आहे. त्याबद्दल आपण सगळ्यांनी वापर करावा आणि येत्या परीक्षेमध्ये ज्या काय तुम्ही अभ्यास करता परीक्षा त्यामध्ये सक्सेस व्हावं. अजून काही तुम्हाला जर प्रश्न विचारायचे असतील तर क्वेश्चन तुमच्या 10वी 12वीचे मुलं असतील किंवा अजून कुठल्या पत्रिका संबंधी अपॉइंटमेंट किंवा काही असेल तुम्ही विचारू शकता. परत मी तुम्हाला भेटायचा प्रयत्न करेन येत्या सोमवारी, पण भेटणार असेल तुम्हाला ऑलरेडी मी सांगेन मी येतोय म्हणून. तोपर्यंत नमस्कार.